महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तसेच महाबळेश्वर तालुक्याचे भूमिपुत्र एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला महाराष्ट्रात घवघवीत असे यश प्राप्त झाले असून एकनाथ शिंदे हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी महाबळेश्वर शिवसेना शहरच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील दुर्गा मंदिर येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना केली की पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्राचे नेतृत्व व विकास करण्यासाठी आशीर्वाद द्यावेत असे साकडे घालण्यात आले. यावेळी महाबळेश्वर शहर प्रमुख विजयभाऊ नायडू यांनी मनोगत व्यक्त केले. वाई महाबळेश्वर खंडाळा महिला शिवसेनेच्या वर्षा आरडे यांनी मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी तालुका प्रमुख संजय शेलार, शहर संघटिका सुनीता फळणे, शहर संघटक सुनील ढेबे, उपशहर प्रमुख सचिन गुजर, ज्येष्ठ शिवसैनिक गोविंद कदम, राजू पंडित, अरुण कुरंदे, मधु सागरचे, राजू सपकाळ, आशा जाधव, शीतल ओतारी, अर्चना जाधव, प्रभा नायडू, स्वाती पवार, किरण मोरे, अंकुश चिकणे, अस्लम डांगे, रमेश चौधरी तसेच महाबळेश्वर शहरातील शिवसैनिक व महिला पदाधिकारी उपस्थित होत्या.
महाराष्ट्र राज्यामध्ये विधानसभेमध्ये महायुतीचा असा विजय घोडदौड झाली. या घोडदौडीमध्ये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आज महाराष्ट्र राज्यामध्ये बहुमताने सर्व ठिकाणी आपले उमेदवार निवडून आले. त्याबद्दल आपल्या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांना खरं श्रेय जातं. याचं कारण असं की या माध्यमातून आज शिंदे साहेबांनी जे महाराष्ट्रामध्ये जे काम केले, आज लाडक्या बहिणी असून दे, आज आमच्या शेतकरी बांधवांसाठी असून दे, आज शेतकऱ्यांसाठी असून दे, आज कामगारांसाठी असून दे, प्रत्येकाच्या प्रश्नासाठी मूलभूत हक्कासाठी आमच्या शिंदे साहेबांनी जे काम विधानसभेमध्ये केलं या अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेने बघितलं. त्यामुळे अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेने या महायुतीला भरभरून असं प्रतिसाद दिला व बहुमताने या ठिकाणी आम्हा महायुतीच्या सर्व उमेदवारांना निवडून देऊन येणाऱ्या पंचवार्षिकमध्ये महाराष्ट्र राज्याच्या जनतेला एक चांगलं एक दर्जेदार असं राज्य मिळणार आहे. या राज्य सरकारच्या माध्यमातून विकासाची कामे तसेच महिलांसाठी अनेक अशी कामं होणार आहेत. त्याचप्रमाणे शेतकऱ्यांसाठी आधुनिक तंत्रज्ञान अशी शेतीचे उपक्रम होणार राबवणार आहेत. त्याचप्रमाणे कामगारांसाठी मूलभूत हक्कासाठी हे सरकार प्रतिबंध सांगितल्याप्रमाणे वचनबद्ध आहे. अशासाठी आपल्या आपण सर्वजण या ठिकाणी आज महाबळेश्वर या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौक इथे जमून आई जगदंबेच्या चरणी साकडे घालतो. या आई जगदंबे, ज्याप्रमाणे गेल्या अडीच वर्षात तुझ्या आमच्या मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांनी जो आशीर्वाद दिला व त्यांच्या हातून जे मोठं तू काम करून घेतलं, असंच यापुढे विकासाचं काम तू एकनाथजी शिंदे साहेबांच्या हाताने करून त्यांना या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे पुन्हा एकदा मुख्यमंत्री बनून दे, अशी तुझ्या चरणी आम्ही महाबळेश्वर शिवसेना शहर व तालुक्याच्या वतीने तुझ्या चरणी साकडे घालतो व या आमच्या एकनाथ शिंदे साहेबांना या महायुतीच्या कार्यकाळात परत एकदा मुख्यमंत्री बनून दे, असे मी आई जगदंबेच्या चरणी या मी प्रार्थना करतो.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा, महायुतीचा.